मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील राणंद गावच्या हद्दीतील हेळकर पठारावर सोमवारी रात्री एका वृद्ध महिलेचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हिराबाई दाजी मोटे, वय अंदाजे पंच्याहत्तर, यांचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आलाय. घटनेची माहिती अशी की सोमवारी रात्री उशिरा घरी आल्यानंतर हिराबाई घरात न आढळल्याने संगीता खाशाबा कोळेकर यांनी त्यांच्या भावाला दत्तात्रय दाजी मोटे यांना साडेदहा वाजता ही माहिती दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता संगीता आणि त्यांचा मुलगा संतोष हे रानात गेले असता त्यांना हिराबाई यांचा मृतदेह पडलेला दिसला. या घटनेनंतर राणंद गावात मोठी खळबळ उडाली असून जमिनीच्या वादातून हा खून घडल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील अप्पासाहेब गायकवाड यांनी दहिवडी पोलीस ठाण्यास कळवले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत शिखर शिंगणापूरचे मोहन हंगे, नंदकुमार खाडे तसेच इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. हिराबाई यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली आणि सहा नातवंडे असा मोठा परिवार आहे. सध्या पोलीस आरोपी स्वप्नील मोटे याचा शोध घेत असून पुढील तपास सुरू आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.